पुणे ग्रामपंचायत कुसगाव, तालुका भोर, जिल्हा पुणे येथील ग्रामपंचायतीमध्ये पंचवीस लाख रुपयाचा भ्रष्टाचार करून ग्रामस्थांची फसवणूक केली आहे. सन दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस साली तत्कालीन बॉडी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, बांधकाम अभियंता शेख, गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांनी संगनमताने लाखो रुपयांची बिले काढली, पण वार्डात कोठेही काम करण्यात आलेले नाही. पंचवीस लाख रुपये ढापले आहेत. कुसगाव येथील सामाजिक कार्यकर्ते विजय गायकवाड, माजी सरपंच संजय वाशिवले, माजी ग्रामपंचायत सदस्य गौतम गायकवाड, आजी माजी सरपंच व सर्व ग्रामस्थांचे आरोप आहेत की दलित वार्डाचा निधी, इतरत्र वार्डाचा निधी, लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला असून त्यांच्यावर चौकशी समिती नेमून फौजदारी गुन्हा दाखल करावा व ॲट्रॉसिटी ॲक्ट नं अंतर्गत कारवाई करावी व पंचवीस लाख रुपये त्यांच्याकडून वसूल करण्यात यावे असे ग्रामस्थांची मागणी आहे. अन्यथा वेळप्रसंगी आंदोलन करण्यात येणार आहे असेही ग्रामस्थांनी कळवलेले आहे.
हे जे शौचालय आहे आहे या वस्ती सगळी
शौचालय हो. हा कुठला एरिया हा?
पंचशील नगर, पंचशील नगर, पडळ वस्ती, पडळ वस्ती.
अच्छा, बर
या वस्तीची सगळी जी गटर लाईन आहे ती या शौचालयापर्यंत पूर्वी दोन हजार सतराच्या कालावधीत आणली होती.
बर हां, बर
त्याच्यानंतर दोन हजार वी एकवीस बावीसला ही गटर लाईन ते इथपर्यंत ही लाईन उकारलेली होती आणि ही लाईन टाकायची होती, परंतु ही लाईन उकारली, ती काम न करता अडीच लाख रुपये त्यात ती काढलेले आहे काढलेले आहेत.
हो बर बर हो हो अडीच लाख बर
कामही झालं नाही पण बिलं निघालेले आहेत, बरोबर.
अच्छा, हो.
परंतु हे काम झालेलं नाही.
नाही
तरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत
हो
हे काम झालं नाही,
नाही. बर, म्हणजे घोटाळा झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे.
पूर्ण टोटली भ्रष्टाचार झालेला आहे.
हां, किती सालीची गोष्ट ही?
ही दोन एकवीस बावीसचा निधी निधी
हां, एकवीस बावीसचा निधी आहे. हां, ग्रामपंचायत कुठली म्हणले?
ग्रामपंचायत कुसगाव, तालुका भोर, जिल्हा पुणे.
हां
शूटिंग करते तुम्हाला हे समाज मंदिर आहे आपलं.
हां, हे घे घेतो ना सर. हां, फक्त घेतो. समाज मंदिर आहे ना?
हा, समाज मंदिर, पडळवस्ती, तुळशी समाज मंदिर.
हां, हे समाज मंदिर आहे.
हा, त्यातली काय अडचण सांगायची का? याची काय अडचण? बरं.
बोला.
बोला. हा टोटली रस्ता रमाईनगर.
हां, रामाईनगरचा रस्ता.
हा रमाईनगर, याच्यावरचा एक रस्ता मेन रस्ता रमाईनगर.
बरं बरं. हो.
या रमाईनगरला दोन हजार सतरा अठराचा हा रस्ता आहे, परंतु दोन हजार एकवीस बावीसच्या कालावधीत रमाईनगरसाठी दहा लाख रुपये निधी काढला, दहा लाख रुपये, आणि त्यातला एक रुपये न खर्च करता फक्त बिलं काढली, रस्ता केला नाही.
हो. बरं. हं. हं. हो. हो. दहा लाख रुपये. बरं. हो. अच्छा.
हा रस्ता आहे टोटली
किती किती साली?
दोन हजार एकवीस बावीसला पैसे काढलेले आहेत, पण काम केलं नाही, एक रुपया रस्ता काम केलं नाही.
अच्छा. पैसे काढले आहेत, काम केलेलं नाही. बरं, ओके, चालतं.
असं.
आणि हे बघा, समाज मंदिर आहे.
आता हे समाज मंदिर, हां, पाच वर्षात एक रुपया खर्च नाही केला केला.
समाज मंदिर. हो. बर.
चार ते पाच वर्षामध्ये एका रुपया न खर्च होता आहे अशीच बिल्डिंग उभी आहे.
अच्छा.
पंधरा टक्क्याचा निधी पाच वर्षातला कुठे गेला आजपर्यंत कळलं नाही.
हो. कळलं नाही.
सात वर्षाचा.
हां हां आजपर्यंत कुठंच खर्च केला नाही.
सात वर्षाचा निधी. अच्छा.
बरोबर, त्याची पण चौकशी झाली पाहिजे.
हो.
पंधरा टक्क्याचा निधी असेल, बरोबर, नंतर पंधरा वित्तगात कुठं खर्च केला
बरोबर. हो.
हे स्थानिक
बरोबर.
तो सुद्धा कळाला.
दलित वस्ती सुधार योजनेचा निधी जो आलेला आहे तो निधी लंपास केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, असं तुमचं म्हणणं आहे.
स्थानिक जे उमेदवार आहेत, स्थानिक मेंबर,
हो हो सर, हो सर, टोटली एक रुपया काम न करता फक्त बिलं काढली आणि टोटली बोगस बिलं दाखवली.
ओके, चालेल. न करता. हां. हो. दाखवलेत.
स्थानिक स्थानिक मेंबर
हो, चालतं.
आत नको ना.
आज जाऊ नंतर पाय पाय जाऊ, पाय पाय जाऊ.
आंबेडकर नगर. हां.
सर, हे वेताळनगर, हे वेताळनगरमध्ये दलित वस्ती सुधारणे योजनेअंतर्गत सन दोन हजार एकवीस बावीसला दोन वॉटर फिल्टर आले होते, एक वेताळनगरला आणि एक अशोकनगरला.
हो. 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 बर. हो.
तर ह्या ह्या वेताळनगरमध्ये एक लाख बहात्तर हजाराचा वॉटर फिल्टर आहे, परंतु तो आज ह्या वस्तीमध्ये दोन हजार एकवीस बावीसपासून आजपर्यंत पंचवीसपर्यंत बसवलेला नाही.
हो. बर. हो. अच्छा.
परंतु त्याची टोटली एक लाख बहात्तर हजार रुपयाचं बिल एकवीस बावीसला काढलेलं आहे.
हो. बापरे. काढलेलं आहे.
म्हणजे दोन्ही नगरामधला वॉटर फिल्टर एकही बसलेला नसताना दोन्ही मिळून तीन लाख चव्वेचाळीस हजार रुपयाचं बिल काढलेलं आहे.
बसलेलं नसताना हम बिलं काढलेले आहेत.
तरी याही कामाची चौकशी व्हावी अशी विनंती आहे.
चौकशी व्हावी. राईट. हां, सांगा नाव.
नाही, नमस्कार.
नमस्कार.
नाही, मी प्रभारी सरपंच मयूर मांजरे.
नाव? अच्छा, मांजरे का?
हा पूर्ण वेतानगर भाग आहे हा परवर्तीपर्यंत.
हं. हो. हो.
पण इथं एकवीस बावीसला जो फिल्टर आलाय तो फिल्टर अद्याप इथं नाही आहे.
अच्छा.
आता मी.
जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कुसगाव, तालुका भोर, जिल्हा पुणे येथील ग्रामपंचायतीमध्ये दोन हजार एकवीस दोन हजार बावीसमध्ये लाखो रुपयाचा घोटाळा झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे. तर त्या विषयावर आज आपण कुसगाव येथील आजी माजी सरपंच, सभासद, ग्रामस्थ यांच्याकडे आलेलो आहोत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की दोन हजार एकवीस आणि बावीसमध्ये कसा दलित निधी व इतरत्र निधी कसा यांनी गैरवापर करून लाटलेला आहे, याविषयी आपण त्यांच्याशी थेट चर्चा करीत आहोत. हा दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार सर.
हो.
विजय श्रीरंग गायकवाड, मुक्काम पोस्ट कुसगाव, तालुका भोर, जिल्हा पुणे या गावचा कायम रहिवासी असून मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
हो. हो. बर.
मी माहिती आधार काम करत असून मी गावच्या विकासासाठी माझं काहीतरी योगदान देत आहे.
हो. बर.
याच्या अनुषंगाने गायकवाड वस्ती येथील दलित वस्तीमध्ये दलित वस्ती योजनेअंतर्गत जी काही कामं झाली त्या कामाच्या अनुषंगाने लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे.
हं.
हा हातात पुरावा आहे आणि या
हा पुरावा आहे. फोटो काढला चालेल. काढला.
फोटो काढू.
हं. हं.
आकाश इंगोळकर यांनी पडळ वस्ती बंदिस्त गटार दिनांक तेवीस सालचा विषय आहे.
बर. हं. बर. हं.
त्याचा चेक नंबर आहे अठ्ठावन्न पाचशे सत्तावीस आणि याच्या माध्यमातून दोन लाख पंचेचाळीस हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये काढलेले आहेत.
बर.
पडळ वस्तीमध्ये एकही फुटाचं गटार झालं नसताना आजपर्यंत यांनी एवढा निधीचा गैरवापर केलेला आहे आणि दलित वस्तीचा निधीचा अपहार केलेला आहे.
बर.
त्याचबरोबर
त्याचबरोबर
हं. पॉज करा. हो.
तसेच दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत दिनांक एक आठ बावीस चेक नंबर अठ्ठावन्न आकाश शिंगोळकर यांनी काम केलेलं आहे.
हं. हं. हां. हं. हो. बर. हं.
रमाई रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे,
बर.
त्याचे रक्कम रुपये आठ लाख पंधरा हजार तेहतीस एवढी रक्कम त्यांनी कॅशबुकला काढल्याची दिसून येते.
हां. अच्छा. बर.
परंतु आज रोजी कोणताही रस्ता रमाईनगरमध्ये केलेला नाही.
हं. नाही. बर.
म्हणजेच हा रस्ता केला नसताना आजपर्यंत रस्ता केला नाही तरी त्यांनी एवढी रक्कम
हं.
आमच्या दलित वस्तीचा
काढले.
दलित वस्तीचा निधी त्यांनी खर्च केलेला आहे, परंतु कुठलंही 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 काम न करता खर्च केलेला आहे.
म्हणजे अफरातफर केलेली, खर्च केलेला नाही, अफरातफर केलेली. हा, म्हणजे पैसे काढले, काम नाही केलं पण पैसे काढलेत असं म्हणायचं.
ह्यातून त्यांनी पैसे काढलेला आहे, अपहार झालेला आहे, पैशाचा टोटली अपहार झालेला आहे.
बर. हा, पैशाचा अपहार झाला, हा, भ्रष्टाचार झालेला आहे.
परंतु यात अजून एक विशेष बाब अशी की कॅशबुकला त्यांनी आठ लाख पंधरा हजार दाखवले, परंतु समाज कल्याण पंचायत समिती भोर यांच्या कॅशबुकला दहा लाख रुपयाचा त्यांनी हाच निधी काढलेला आहे.
हं. हो. बर. हं. हं. हो. हो. बर.
त्याची मंजुरी सात लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये म्हणजे आठ लाख रुपयाचा मंजुरी असताना त्यांनी दहा लाख रुपये पुढचे सुद्धा बिलं काढून घेतले आहेत, ॲडिशनल त्यांनी बिलं काढलेले आहेत.
हो. हं.
तरी याही कामाची मंजुरी नसताना ते पैसे कसे काढले, काढले ते काढले, शिवाय कुठलंही काम केलं नाही, पूर्ण अपहार केलेला आहे.
बर. हो. हं. काम केलेलं नाही.
तर याही पैशाच्या कामाच्या कामाची चौकशी करावी ही प्रशासनास विनंती आहे.
चौकशी करून. हो.
सन एकवीस बावीसच्या काळानुसार दिनांक सहा एक दोन हजार तेवीस चेक नंबर अठ्ठावन्न पाचशे एकवीस अठ्ठावन्न पाचशे चोवीस एक लाख बहात्तर रुपये विहान ट्रेडर्सनी फिल्टर घेतलेलं आहे, वॉटर फिल्टर.
हं. बर. हो. हो. बर.
परंतु हा वॉटर फिल्टर हा वेताळनगर दलित वस्ती वॉटर फिल्टर त्याची मंजुरी आहे सतरा एक लाख एकोणऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये, परंतु तो वॉटर फिल्टरचे पैसे काढलेले आहेत सहा एक दोन हजार तेवीसला एक लाख बहात्तर हजार रुपये, परंतु आज तो आजपर्यंत वॉटर फिल्टर इथे बसलेला नाही.
हं. हं. बर. हो. हां. बर. नाही.
तसेच वेताळनगर आणि अशोकनगरमध्ये सुद्धा वॉटर फिल्टर आलेले आहेत, त्याची पण एक लाख ऐंशी हजार मंजुरी असताना त्याचेसुद्धा एक लाख बहात्तर हजार रुपये त्या दिवशी त्याचा चेक नंबर आहे अठ्ठावन्न पाचशे पंचवीस असे दोन्ही चेकचे नुसार एक लाख बहात्तर हजार एक लाख बहात्तर असे तीन लाख चव्वेचाळीस हजार रुपये त्यांनी टोटली काढलेले आहेत.
हं. हो. हो. हं. हं. बर. हं. हं. काढलं. हं.
ते काढले असताना त्याचा संपूर्ण दोन्हीही वार्डात वॉटर फिल्टर मंजूर नसताना मंजूर असताना ते दोन्ही वार्डात आजपर्यंत बसलेले नाहीत आणि तरी त्याचा पूर्णपणे अपहार झाल्याचे दिसून येते.
हं. नाही. हो. बरोबर.
त्याचबरोबर
तरी याही कामाची चौकशी करून जेवढे दलित वस्ती जी कामं झालेली आहेत त्या संपूर्ण कामाची चौकशी करून त्याची चौकशी अहवाल मिळावा यासाठी मी तक्रार अर्ज केलेला आहे.
हं. हं. चौकशी बस. बरं.
परंतु आजही त्याचा मला कुठलंही उत्तर आलेलं नाही.
नाही. हं.
तरी या संपूर्ण दलित वस्तीतल्या कामाची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी एवढी विनंती करतो.
हं.
त्याचबरोबर सर मी एक मिनटं बोलतो.
हं. हं.
माझे मित्र सामाजिक कार्यकर्ते
हं. हां, तुमचं नाव सांगा पहिले.
मी गौतम गायकवाड, माजी सदस्य कुसगाव.
बरं. अच्छा.
आम्ही ह्या पद्धतीने आमचे विजय गायकवाड माझे मित्र आहेत, पण त्यांनी जवळजवळ दहा पंधरा वर्ष हेच काम करतात.
हं. बरं.
जिथं अन्याय होतो त्याचं झगड्याचं काम त्यांच्याबरोबर माझे सरपंच आहेत बापू आशिवले, त्यांचं कामसुद्धा काम जोखण्यासारखं आहे.
बरोबर. हं.
आमची एवढी जबाबदारी की जे काम चाललं आहे त्या कामामध्ये म्हणजे एकदम परफेक्ट काम झालं पाहिजे.
बरोबर.
पण जो वार्ड नंबर दोनमध्ये मागासवर्गीयांचा काय जे निधी आहे तो निधी त्या त्या ठिकाणी व्यवस्थित खर्च झालेला नाही.
हो. नाही हां.
जे त्या सदस्य आहेत त्यांच्यावर जास्तीत जास्त कारवाई कशी होईल ह्या पद्धतीने आपण ते दखल अठरा सीटे दाखल झालीच पाहिजे, ह्या मताचं माझं वैयक्तिक मत आणि आमचं ग्रामस्थांचं म्हणणं एवढंच आहे.
हो. ॲट्रॉसिटी. बरं. ग्रामस्थांचं मत आहे. हां, बरोबर.
एवढं मी बोलू इच्छितो.
हो, बरं.
यातलं सर अजून एक विनंती आहे की कामामध्ये कुसगाव ग्रामपंचायतीच्या जी अपहार झालेला आहे या अपाराच्या अनुषंगाने जेवढी बिले निघालेली आहेत संपूर्ण बिलं विहान ट्रेडर्सच्या नावाने निघालेली आहेत.
हं. हं. अच्छा.
मग ती शाळेचा ड्रेस असो, लोखंड असो, फर्निचर असो किंवा हे वॉटर फिल्टर असो, जी कामं केलेली आहेत ती संपूर्ण कामं विहान ट्रेडरच्या माध्यमातून झाले आहेत. विहान ट्रेडर्स असे कोण आहे की ते कपडा पण विकतोय, बेंचे विकतोय, तरी ही जी बिलं आहेत ही टोटली बोगस बिलं वाटत असून त्याचं एकही जी एस टी बिल मला मिळालेलं नाही. ही सर्व माहिती माहिती आधार काढलेला असून या माहितीच्या अनुषंगाने खरी परिस्थिती जी आहे त्याची चौकशी करून लवकरात लवकर दलित वस्ती सुधारणा योजनेत झालेल्या पैशाचा अपहार झालेला आहे त्याची चौकशी करून योग्य तो निर्णय घ्यावा आणि कुसगाव ग्रामपंचायतीला जे असेल ते शासन करावे एवढी माझी विनंती आहे.
या ट्रेडर्सवर कारवाई, चौकशी करावी.
विहान ट्रेडर्स हे जे कोण आहे यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, कारण हे सगळं बोगसच असल्याचे दिसून येत आहे.
बोगस बोगसच आहे. नमस्ते.
माझे नाव संजय राजाराम वाशिवले, माजी उपसरपंच कुसगाव.
बरं. हो.
मी काम केलं असं कधी झालं नाही आमचं.
बरं.
आता मी सर तुम्हाला हा एक पुरावा दाखवतो.
बरं.
ठराव क्रमांक हे हजेरी, त्यांचे हजेरी पुस्तक बरोबर.
हो. हो हो.
इथं मयूर मांजरे
गैरहजर आहे.
गैरहजर दिसतोय.
हं.
पुढे गेलं की सूचक मयूर मांजरे गैरहजर असताना सूचक कसे होऊ शकतात?
हं. मयूर मांजरे हे कसं काय? कसे होऊ शकतात? हां.
दुसरा अजून एक विषय दाखवतो तुम्हाला.
हो.
मीटिंग आहे तीन आठ दोन हजार एकवीस, त्याच्यात ठराव क्रमांक पाच हा पूर्ण कोरा सोडलेला आहे.
एकवीस. हं. बरं.
याचा अर्थ काय होतो?
हो. हां, असं हा कोरा.
याचा अर्थ काय होतो की इथं नंतर काहीतरी गोडबगाड लिहून पुढं पुढं जायचं, म्हणजे अपहार अपहारच करत राहायचं का कोणाला?
हो. लिहून त्यांनी हां पुढं जायचं. करत राहायचं. हो, असं स्पष्ट होतं ते.
हे जनतेला बी म्हणजे लक्षात आलेलं आहे जनतेच्या, पण हे जे पैशाचा अपहार झालेला आहे म्हणजे आमच्या हिशोबाने बराच अपहार झालेला आहे, तर त्या घोटाळ्याचा योग्य ती चौकशी होऊन लोकांना पूर्ण न्याय द्यावा.
बरोबर. हो. बरोबर. घोटाळा केला. हां. चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई त्यांच्यावर कारवाई करावी.
जी झालेली नाहीत कामं ती कामं करावी आणि कारवाई तर यांच्यावर झाली पाहिजे, तरच समाज कुठेतरी सुधरेल, नाहीतर समाजाचं भरपूर नुकसान होत चाललेलं आहे.
कारवाई करावी. सर्व संपूर्ण कुसगाव गावकऱ्यांची मागणी.
संपूर्ण कुसगाव ग्रामस्थांतर्फे ही मागणी आहे.
धन्यवाद.
ओके.
दुसरा मुद्दा असा, नमस्ते.
हो. हं.
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, अठ्ठावीस दहा एकवीसला मीटिंग होती, त्याच्यात मयूर मांजरे गैरहजर आहे, बरोबर.
हं. हो. गैरहजर. बरोबर. हो.
तीच मीटिंग एकोण तीस अकरा एकवीसला लागली.
हं. हो.
सरपंच अध्यक्ष आहेत, तर अध्यक्ष असताना त्यांनी सांगितलं इथं नऊचे नऊपैकी सदस्य आहेत, तिकडं मयूर आज ॲबसेंट आहे आणि तीच मीटिंग यांनी पुढं कायम करावी असं लिहिलेलं आहे.
बरोबर आहे. हो. हो.
नाही सर, एक मिनिट. ह्यातला विषय असा आहे की अठ्ठावीस दहा एकवीसची मीटिंग आहे, तिथं नऊच्या नऊ सभासद आहेत, परंतु त्यामध्ये एक ग्रामपंचायत सदस्य मयूर मांजरे गैरहजर आहेत.
हो. बरं. हं. बरं.
ते सूचक अनुमोदक असून ते गैरहजर सूचक अनुमोदक टाकलेले आहेत.
हं.
तसेच त्याच अनुषंगाने त्याच्या पुढची मासिक मीटिंग म्हणजे तीस अकरा एकवीसला झाली.
हो. बरं.
त्या मीटिंगला अध्यक्ष आहेत सरपंच म्हणून लांगे मॅडम.
हं.
त्यांनी असं म्हटलेलं आहे की येणेप्रमाणे एकूण नऊ पैकी नऊ सदस्य होते.
हं.
नियमाप्रमाणे सभेचे कोरम पूर्ण झाल्यानंतर माननीय अध्यक्षांच्या परवानगीने सभेचे कामकाज सुरुवात करण्यात आली व खालील विषयाच्या चर्चा करून ठराव करण्यात आले.
हं. हं.
ठराव क्रमांक एक, मागील सभेचे कामकाजाचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे.
हो. हं.
आपल्या ग्रामपंचायतीत मागील महिन्याची मासिक मीटिंग दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार एकवीसचे प्रोसिडिंग माननीय ग्रामसेवक यांनी सभेपुढे वाचून दाखवले. ते योग्य व बरोबर असल्याचे त्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देऊन कायम करण्यात येते. अध्यक्ष त्याला सूचक आहेत पुष्पा मांढरे आणि रंजना गोरे.
हं.
परंतु ह्यातलं म्हणणं असं आहे की जर गेल्या महिन्यातल्या अठ्ठावीस दहा तारखेला ग्रामपंचायत सदस्य मयूर मांजरे गैर असता गैरहजर असताना त्यांना सूचक अनुमोदक दाखवून तीस अकराच्या मीटिंगला हे प्रोसिडिंग वाचून दाखवतात आणि हे मागील मीटिंगचे प्रोसिडिंग कायम करण्यात यावे असं सुचवतात.
बरं. हं. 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 हं.
परंतु ग्रामपंचायत सदस्य गैर असताना माननीय सरपंच यांनी हे प्रोसिडिंग कायम करण्याचा मुद्दा कसा घेतला आणि ते प्रोसिडिंग कायम कसे केले की ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि हे प्रोसिडिंग बरोबर आहे असं सुचवून अशी बोगस खोटे ग्रामसभेचे व मासिक मीटिंगचे प्रोसिडिंग लिहिलेले आहे.
हं. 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 हं.
हे काही प्रोसिडिंग कोरे ठराव सूचक अनुमोदक गैर असताना असताना सूचक अनुमोदक टाकलेले आहेत, परंतु ते ग्रामपंचायत सदस्य गैरहजर आहेत तरी प्रोसिडिंग कायम करण्यात आलेले आहेत. तरी हे प्रोसिडिंग जे काय आहे त्या चौकशी करावी एवढी मी आपल्यातर्फे विनंती करतो.
मी विचारतो तुम्हाला.
बर.
तसंच हा दुसरा मुद्दा बघा, मीटिंग पंचवीस दोन दोन हजार बावीसला झालेली.
हो. अच्छा.
सविता गायकवाड या इथं ॲबसेंट आहेत.
बर.
त्यांना इथं सूचक आणि अनुमोदक केले.
अनुमोदन केले. हां.
सूचक बी एका ठरावात केले, अनुमोदक एका ठरावात केले.
अच्छा.
आठ नंबरचा ठराव पूर्ण कोरा केलेला आहे, पूर्ण कोरा आहे.
कोरा, हो, कोरा दाखवा, पूर्ण कोरा दाखवा.
हां, आठ नंबरचा ठराव पूर्ण कोरा आहे.
हो. हं. हो.
दहा नंबरचा ठराव अख्खं पानच कोरं ठेवले त्यांनी.
अख्खा कोरं पान.
अच्छा. हां.
दहा नंबरला बिलकुल पान पूर्ण कोरं ठेवले.
अच्छा, पूर्ण कोरा आहे. हो.
असं म्हणजे एकदम कारभार गलिच्छ कारभार करून ग्रामसेवक याच्यात जबाबदार दिसतोय मला, कारण ग्रामसेवकचं काम हे प्रोसिडिंग लिहिणं, याच्यात पूर्ण ग्रामसेवक आणि त्या माणसावर कारवाई झाली पाहिजे.
हं. भेसून गलिच्छ कारभार केलेला आहे. बरोबर. हो. बरोबर. समाविष्ट आहे.
समाविष्ट आहे, यांनी संगमताने सगळं केलेलं आहे.
हं. केलेलं आहे. बरोबर.
पूर्ण म्हणजे एकदम मोठा भ्रष्टाचार आहे, काढलं तर अजून जास्त आहे, लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे.
हं. बरोबर. लाखो रुपयाचा भ्रष्टाचार.
तसेच हे सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे हे मासिक मिटिंगचं विशेष प्रोसिडिंगचं वाचून दाखवलं.
बरं. हो. बरं.
तसेच ही विशेष ग्रामसभा आहे सोळा अकरा एकवीसची, त्याला त्या मिटिंगचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मांढरे अध्यक्ष म्हणून आहेत आणि ते सध्याचे त्या तत्कालीन उपसरपंच होते.
हो. बरं. हं. हो.
हे प्रोसिडिंग आहे.
हं.
ठराव क्रमांक दोन,
बरं.
पूर्ण कोरा, पूर्ण कोरा,
हो. पूर्ण कोरा फोटो काढायचा. हां.
बरोबर.
पूर्ण बघिरा आहे.
हे झाल्यानंतर
हं.
सूचक अनुमोदकला ठराव क्रमांक चार,
हं. हं.
ठराव क्रमांक चार सूचक अनुमोदक कोर.
कोरा.
त्याच्यानंतर हे जे असे ग्रामसभेचे ठराव क्रमांक आठ संपूर्ण कोर, सूचन अनुमोदक कोर, हे कोरे ठराव नसताना, म्हणजे कोरे ठराव आहे सूचक अनुमोदक नसताना हे प्रोसिडिंग कायम कसं करण्यात आले आणि प्रोसिडिंग कायम वाहण्यात कसं काय आलं, वागण्यात कसं आलं, तरी हे सगळं प्रोसिडिंग बोगस लिहिलेले आहेत, खोटे लिहिलेले आहेत. ठराव सूचक अनुमोदक हे सगळे कोरं आहेत, तरी हे प्रोसिडिंग पंचायतीने कायम केलेले आहे. तर या एक प्रोसिडिंगची सगळी चौकशी व्हावी आणि ग्रामपंचायत सन दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार तेवीसपर्यंत गावामध्ये ग्रामपंचायतचे दप्तर हे सुव्यवस्थित नसून काही ठराव पुस्तक प्रोसिडिंग गायब झालेले आहेत.
चौकशी. हं.
याही प्रकरणाची चौकशी करून एक ते तेहतीस नमुन्याप्रमाणे ग्रामपंचायतील दप्तर याची चौकशी करावी
चौकशी. हं.
दीर्घ दीर्घात कारवाई करावी.
आणि यांनी हे सर्व प्रकरणाची चौकशी करून योग्य तो ग्रामपंचायतीला निर्णय द्यावा ही विनंती आहे.
त्याचबरोबर
दोन मिनिटं.
एकवीस बावीसपासून.
केलं. सदर आपण जे आता सगळे पुरावे प्रूफ आपण सादर केलेले आहेत, आपण चर्चा केलेली आहे, सविस्तर आपण मांडणी केलेली आहे, सगळे साक्ष पुरावे आपण दाखवलेले आहेत. तर हे सर्व सर्व पाहता तर आपण हे सर्व घोटाळे घोटाळेबाज मंडळी कोण आहे हे आपण कोणाकडे आपला संशय आहे किंवा आरोप आहे?
पहिला तर मुद्दा हा येतो की पैसे आहेत हे जनतेचे आहेत.
हम्म. हो, बरोबर.
दुसरा मुद्दा की याच्यात तत्कालीन ग्रामसेवक, तत्कालीन सरपंच, तत्कालीन उपसरपंच दोन हजार एकवीस ते तेवीस एकवीस ते तेवीस या काळात
अच्छा. हम्म. बावीस, एकवीस ते तेवीस. हम्म.
बरोबर.
आमच्या अभ्यासाप्रमाणे कमीत कमी पंचवीस लाखाचा गोळ आहे याच्यात, पंचवीस लाखाचा हे आहे आणि त्याचे पुरावे बी देणार आहे मी.
बापरे, पंचवीस लाखाचा घोटाळा. बाप, गुड.
सर, यामध्ये यांनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस लाखाचा अपार तर केलेला आहेच, त्यांनी कागदोपत्री फेरफार केलेला आहे.
हो हो हो.
त्यातले त्या दलित वस्तीचा सतरा लाख रुपयाचा अपार आहे. हे वरच्यावर फक्त ठोकळ रक्कम काढली असता सतरा लाख रुपयाचा अपार दिसतो की मगाशी सांगितल्याप्रमाणे रमाईनगरला दहा लाख रुपये काढले, त्याचा एक कामही कुठलं केलं नसताना अशा कामाच्या आधारे सतरा लाख रुपये फक्त आणि फक्त दलित वस्तीचे, गावा मिळून असे पाच सात लाख रुपये, असे टोटल मिळून पंचवीस लाख रुपयाचा अपार आहे.
बापरे, सतरा लाख रुपये. हां. हम्म. हम्म.
या पंचायतीच्या माध्यमातून कागदोपत्र जाग्यावर नाहीत, पैशाचा अपार, दलित वस्तीचा पंधरा टक्क्याचा अपहार असेल, पंधरा वित्तगातला अपहार जास्त आहे, तरी कृपया दलित वस्तीत पंधरा वित्त असेल, पंधरावा पंधरा टक्के मागासवर्गीय असेल आणि दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत जी काय कामं झालीत यात संपूर्ण आणि सर्व अपहारच केलेला आहे. तत्कालीन ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच असतील ह्या सर्वांच्या माध्यमातून मिलजुल करून ह्यांनी हा सगळा अपहार केलेला आहे.
घोटाळा केला. बरोबर. सर्वांवर कायदेशीर कारवाई.
यावर सर्वानुमत सर्वांच्यावर कायदेशीर कारवाई ही झालीच पाहिजे आणि ती पण ती दंडात्मक कारवाई न करता फौजदारी गुन्हा असेल, ॲट्रॉसिटी कायदा असेल याच्या अनुषंगानेच फक्त कारवाई व्हावी आणि दलित वस्तीतील जे अपार झाले यांच्यावरती जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाचा न्याय मिळावा एवढीच विनंती करतो.
सर्वांवर. हम्म. कायदेशीर कारवाई. ग्रामस्थ. हम्म. हो.
आत्ताच आमचे मित्र बापू वाशिवले, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते विजय शरण गायकवाड आणि हे जे कागदपत्र आपण जे पाहता तर असं दृष्ट असं दिसतंय की फार मोठा भ्रष्टाचार दोन हजार एकवीसपासून ते तेवीसपर्यंत गावातून एक नंबर वार्ड, दोन नंबर वार्ड, तीन नंबर वार्ड या वार्डमध्ये जे घोटाळे झाले हे संगनमताने झालेत.
हम्म. हम्म. बरोबर. तेवीस पर्यंत. हम्म. बरोबर.
पण त्याचबरोबर खाली जे वार्ड नंबर दोन आहे दलित वस्ती सुधार योजना, ह्या चार वाड्या ज्या तयार केल्यात, पंचशील नगर, रामायण नगर, आंबेडकर नगर, अशोक नगर या वस्त्यामध्ये दरवर्षी जो निधी येतो पाच लाखाचा असेल, दहा लाखाचा असेल, तो संगनमताने काढून कॅशबुकवर संपूर्ण दिसतंय, पण ह्याच्यात जे कोण दोषी आहेत तिथलं सदस्य आहे, तत्कालीन सदस्य नाही, चालू रनिंगमध्ये जे सदस्य आहेत त्यांना दोषी धरलं पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यांच्या अठरा दाखल करून त्यांना फौजदारी गुन्हा होऊन कायदेशीर त्यांना शासन झालंच पाहिजे. हे आमच्या ग्रामस्थांचं, हे आमचे माजी उपसरपंच असतील, विजय गायकवाड असतील, मी असेल, बाकीचे ग्रामसेवक, हा संपूर्ण गावाचा पाठिंबा त्या ह्या विषयाला आहे आणि जास्तीत जास्त कठोर शासन यांना झालंच पाहिजे. ह्या मात्राचं माझं वैयक्तिक मत आणि ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायत ग्रामस्थांचं मत आहे. एवढं बोलतो आणि इथंच थांबतो.
कुसगाव येथील कुसगाव तालुका भोर जिल्हा पुणे या कुसगावमध्ये कुसगाव ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी पंचवीस लाख रुपयाचा घोटाळा झालेला आहे असं आपल्यास निदर्शनास येत आहे. तर या सर्वांवर जे आजी माजी सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत किंवा सदस्य आहेत यांच्यावरती चौकशी बसवून त्यांच्यावरती योग्य ती
समिती.
समिती नेमून त्यांची चौकशी करावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि हा भ्रष्टाचार उघडकीस आणावा असं प्रशासनाला आता जी मंडळी आपल्यासमोर बसलेली आहे, सामाजिक कार्यकर्ते आहेत, माजी सरपंच आहेत, माजी सदस्य आहेत, यांनी आपल्या समोर मांडलेलं आहे. तर मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल.